पनवेल, नवी मुंबई, रायगड परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आमच्या मी साक्षीदार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. पनवेल महानगरपालिका हद्दीत सात शाळा अनधिकृत असून महापालिकेच्या वतीने या अनधिकृत शाळांमध्ये प्रवेश न घेण्याचे आवाहन करण्यात आले आहे. पनवेल महानगरपालिका क्षेत्रात शासनाच्या परवानगीशिवाय सुरू असलेल्या प्राथमिक शाळांची यादी जाहीर करण्यात येत आहे. सर्व संबंधित पालकांना महापालिकेच्या वतीने आयुक्त प्रशासक मंगेश चितळे यांनी सूचित केले आहे की त्यांनी या अनधिकृत शाळांमध्ये आपल्या पाल्याचे प्रवेश घेऊ नये. या शाळेतील विद्यार्थ्यांचे नजीकच्या अन्य मान्यताप्राप्त शाळेत समायोजन करण्यात येईल. संबंधित अनधिकृत शाळांविरुद्ध दंडात्मक कारवाई केली जाईल. शाळांचे प्रवेश सुरू होण्यापूर्वी व शाळा सुरू होण्यापूर्वी महापालिकेच्या वतीने पालिका कार्यक्षेत्रातील सात अनधिकृत शाळांची नावे घोषित करण्यात येत आहेत. यामध्ये Marshmallows International School Owe, Kalsekar English Medium School Taloja Pachnand, Arkam English School Taloja, Ocean Bright Convent School Taloja, Oxford English Medium School Kalamboli, Bajaj International School Taloja, The West Hill High International School Taloja या इंग्रजी माध्यमांच्या शाळांचा समावेश आहे. पालकांनी आपल्या पाल्याचे प्रवेश या शाळांमध्ये करू नये असे आवाहन उपायुक्त प्रसेनजित कार्लेकर यांनी केले. या शाळांमध्ये अगोदरच प्रवेश झाले असतील तर ते प्रवेश अधिकृत शाळेत होण्यासाठी इतर नजीकच्या शाळेत समायोजन करण्याचे नियोजन करण्यात येईल. यानंतर देखील काही अनधिकृत शाळा आढळून आल्यास त्यांची नावे घोषित करून त्यांच्यावरही नियमानुसार कारवाई करण्यात येईल, अशी माहिती शिक्षण अधिकारी रमेश चव्हाण यांनी दिली आहे.